ये वो kirit somaiya है जिनका वीडियो आप सभी ने देखा होगा. ये वो kirit somaiya है जिन्होंने भ्रष्टाचार का आरोप बहुत लोगों पे लगाया, फिर वो सब आकर बीजेपी में बैठे हुए हैं.
पहिली तर गोष्ट, किरीट सोमय्याची अब्रू गेली असं तुमचं म्हणणं आहे? आहे का अब्रू?
म्हणजे आता सगळं संपलेलंच आहे आणि आता राऊत साहेब नसतील तर भाजपाला नाचायला रान मोकळंच असेल असं काही समजायची गरज नाही.
मैं बस एक ही चीज़ कहूँगी कि क्योंकि sanjay raut जी प्रखरता से इन लोगों का सही चेहरा दिखा रहे थे, उनको बेनकाब कर रहे थे, विपक्ष के सारे नेतागण जो उनसे चिढ़े हुए हैं, जो जानते हैं कि वो सच्चाई की लड़ाई लड़ रहे हैं, उन्होंने मिलकर ये जो हरकत की है वो देश के सामने दिख रहा है. ये वो kirit somaiya है जिनका वीडियो आप सभी ने देखा होगा. ये वो kirit somaiya है जिन्होंने भ्रष्टाचार का आरोप बहुत लोगों पे लगाया, फिर वो सब आकर बीजेपी में बैठे हुए हैं या उनके साथी बनकर बैठे हैं. तो अब तक उनके ऊपर जो भ्रष्टाचार के आरोप थे वो साबित नहीं कर पाए हैं या उनको जेल नहीं पहुंचा पाए हैं, पर जो उन्होंने काम किया है sanjay raut जी को लेकर वो यहाँ की जनता देख रही है. वो देख रहे हैं किस तरीके से उद्धव बाला साहेब ठाकरे जी की जो पार्टी है उभर कर आ रही है, सरकार बनाने वाली है, तो उनको रोकने का काम किया जाए. पर ये कितनी भी कोशिश कर लें, कितना भी हमें रोकने की कोशिश कर लें, सच्चाई छुप नहीं सकती है. पिक्चर हमने अपने ट्रेलर देख चुके हैं, पिक्चर अभी बाकी है. पहले भी जब sanjay raut जी को गिरफ्तार किया था, हाईकोर्ट ने ऐसा फटकारा था इन लोगों को. अभी भी जब ये हम लोग इनकी बेल की सुनवाई होगी या जो भी 15 दिन काट कर आएंगे, तो जनता का जो समर्थन मिलेगा वो समर्थन हमें आने वाले समय में हमें विजयी बनाएगा, ये हमें पूरा पूरा यकीन है.
ठीक आहे, त्याच्यावरती कायदेशीर मी काय अजून बघितलेली नाहीये. कायदेशीर ती ऑर्डर बघून आम्ही ठरवू काय करायचं ते.
औरंगाबादमध्ये अमित शहा आले होते, त्यांनी आरक्षणावर असं म्हटलंय की
पहिली तर गोष्ट, किरीट सोमय्याची अब्रू गेली असं तुमचं म्हणणं आहे? आहे का अब्रू?
Definite, definite.
नाही, प्रश्न काय आहे? किरीट सोमय्याची अब्रू गेली.
किरीट सोमय्याची अब्रू गेली म्हणून शिक्षा झाली.
आपण किरीट सोमय्याची अब्रू आहे का हा माझा प्रश्न आहे.
सोमय्या प्रकरणामध्ये सन्माननीय sanjay raut साहेबांच्या संदर्भात शिवडी न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्याचा आम्ही आदर करतो. परंतु भारतीय न्यायव्यवस्था जर आपण नीट विचारात घेतली तर ती बहुस्तरीय व्यवस्था आहे. त्यामुळे प्राथमिक स्तरावर कनिष्ठ न्यायालयाने दिलेला एखादा निकाल हा निकाल अंतिम असत नाही. कदाचित आमच्याकडून त्या न्यायालयात बाजू मांडताना कुठे कमतरता राहिली असेल, एखादी त्रुटी असेल, अनावधानाने एखादा पेपर राहिला असेल, त्यामुळे माननीय न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली असू शकतात. आम्ही त्या निरीक्षणांचा आदर करतो. मात्र वरिष्ठ न्यायालयामध्ये पुन्हा एकदा नव्याने सगळी तथ्य तपासून आणि सगळ्या त्रुटींचा विचार करून त्याची पूर्तता करत आम्ही नव्याने आमची बाजू मांडू. लगेचच काही म्हणजे आता सगळं संपलेलंच आहे आणि आता राऊतसाहेब नसतील तर भाजपाला नाचायला रान मोकळंच असेल असं काही समजायची गरज नाही. मी कुठल्या तरी एका वाहिनीवर ऐकलं, नील सोमय्या म्हणत होते 15 दिवसाची असे ना शिक्षा झाली ना, जर असं असेल तर मग अमित शहा यांना तडीपार म्हटलं गेलं, तडीपार कोर्टाने ठरवलं, यावर काय म्हणणं आहे भाजप नेत्यांचं? नाही म्हणजे अमित शहा तडीपारच झालेले होते, त्यावर काय म्हणाल तुम्ही? किंवा आम्ही न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवतो असं म्हणणारे जे लोक आहेत ती लोकं काल कुठे गेली होती बरं, की तुमचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कुठे गेला जेव्हा तुम्ही कायदा हातात घेऊन एन्काउंटर केलं? त्यामुळे मला वाटतं की ज्यांना न्यायव्यवस्था कळत नाही, ज्यांना कायदा कळत नाही, ज्यांना न्यायालयीन प्रक्रिया कळत नाही, अशा लोकांकडून मी फार काही अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. जी काही न्यायालयीन लढाई असेल ती लढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्णतः ताकदीने तयार आहे.